पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील भगवती नगर येथील दत्त चौक ते श्री हनुमान मंदिरापर्यंत रस्त्याच्या कामाचे उद्घाटन माजी नगरसेवक अक्षय गंगेकर यांच्या उपस्थित परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 आणि परिसरातील प्रभागामध्ये अनेक वर्षापासून गंगेकर कुटुंब प्रतिनिधित्व करत आहे. सध्या प्रभाग क्रमांक 1 चे प्रतिनिधित्व अक्षय गंगेकर यांच्याकडे आहे. त्यांच्या कार्यकाळात प्रभागात पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, रोड लाईट, ड्रेनेज लाईनची कामे नगर परिषदेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर झाली आहेत. नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुका न झाल्याने गेली 2 वर्षाहून अधिक काळापासून पंढरपूर नगरपालिकेवर प्रशासक आहे. तरी देखील गंगेकर यांनी पाठपुरावा करून अधिकाऱ्यांशी संपर्क साधत विकास कामे झाली पाहिजे अशी भूमिका घेऊन विकास कामावर भर दिल्याने त्यांच्या या कार्याचे नागरिकातून कौतुक होत आहे. तर पाहूया काय म्हणाले नगरसेवक अक्षयजी गंगेकर. नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत माजी नगरसेवक अक्षयजी गंगेकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की मागील जवळपास 2.5 ते 3 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासकीय राजवट आहे आणि त्या माध्यमातून पंढरपूर शहरात विकास कामे झाले नाहीत अशी चर्चा आहे. त्या सर्व अनुषंगाने आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एकीकडे विकास कामं होत नाही तर दुसरीकडे त्यांच्या प्रभागात विकास कामाचा सपाटा सुरू आहे. या गोष्टीचा आढावा आपण त्यांच्यासोबत घेत आहोत. सर, काय सांगू शकाल, नगरपालिकेवर मागील 2.5 ते 3 वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे, विकास कामाला कुठेतरी पालिका कमी पडते. याच पार्श्वभूमीवर आता तुमच्या वार्डामध्ये अनेक विकास कामं सुरू आहेत, काय वाटतं?
आता कसं आहे, अडीच वर्षापूर्वी साधारण 2021मध्ये डिसेंबरमध्ये पंढरपूर नगरपालिकेवर प्रशासन आलेलं आहे आणि प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी काम करतायत आणि साधारण अडीच वर्षाचा जास्त कालावधी होऊन गेला आहे की पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक आज अद्यापसुद्धा झालेली नाही आणि ती केव्हा होईल ह्याची पण अजून काय सांगू शकत नाही आपण, अजून किती कालावधी लागू शकतो त्याला. आणि कसं आहे, मागच्याच 3 महिन्यापूर्वी नगरपालिकेकडून एक काम आमच्या इथं मंजूर झालं होतं आणि त्या कामासाठी आपण साधारण 2021पासून त्या ठिकाणी आपण प्रयत्न करतो आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होतं ते दलित इतर योजनेमधनं ते काम सुरू होऊन आता कंप्लीट पूर्ण होत संपत आलेलं आहे काम. त्या कामासाठी वेळोवेळी मी, आमची आई, आम्ही दोघंही नगरसेवक असल्यामुळे त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो आणि आमचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी आपले प्रशांत जाधव साहेब असतील, पाणी पुरवठ्याचे काळे साहेब असतील, ह्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे. असं नाही की बाबा कार्यकाळ संपला आहे आणि कामं त्या ठिकाणी थांबलेली आहेत. आता आपण आपलं कार्यकाळ जरी संपला असेल तर आपण एक नागरिक म्हणून, एक माजी लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा आपण त्यांना भेटू शकतो आणि आपले जी काय अडचणी असतील ते सुद्धा ऐकून घेतात. प्रशांत जाधव साहेब असतील, काळेसाहेब असतील, वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी असतील, त्या ठिकाणी आपण जर पाठपुरावा केला, असंच नाही की बाबा काय नगरसेवक आहे, माजी आहे, आजी आहे म्हणूनच कामं होतात, पण आपण जर पाठपुरावा केला तर त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी अधिकारी आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य करतात आणि नागरिकांसाठी आपल्याला एक चांगलं काम त्या ठिकाणी करता येते.